माहूर येथील हॉटेल व लॉजिंग चालकाच्या बैठकीत पोलिसांच्या सूचनेला केराची टोपली. माहूर येथील राजश्री लॉज मालकांवर रजिस्टरमध्ये नोंद न ठेवल्याने केली कारवाई. माहूर शहरातील बस स्थानकाजवळ असलेल्या राजश्री लॉजमध्ये अवैधरित्या आलेल्या प्रवासी जोडप्याला कोणत्याच रजिस्टरमध्ये नोंद न करता प्रवेश देणे चांगलेच महागात पडले आहे. माहूर पोलिसांनी दिनांक आठ जुलै रोजी राजश्री लॉजचे मालक गणेश जोशी व कर्मचारी अनिल माधव गंजेवार यांच्याविरुद्ध कलम दोनशे तेहतीस ऑब्लिक तीन पाच बी एन एस प्रमाणे कायदेशीर कारवाई केली आहे. या कारवाईने माहूर शहरातील प्रसिद्ध निवडक लॉज व हॉटेलमध्ये अवैध व्यवसायासह अवैध जोडप्याच्या गैरकृत्याला चालना देणाऱ्या चालकांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. माहूर हे तीर्थक्षेत्राचे व तालुक्याचे ठिकाण असल्याने येथे भाविकासह शिक्षणासाठी तसेच बाहेरगावाहून कामानिमित्त येथे येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर महाविद्यालयासह शाळा असल्याने हजारो विद्यार्थी नित्य वावर असतो. तसेच दररोज हजारो लोक याच रस्त्यावर ये जा करीत असतात. विदर्भातील आर्णी व पुसदच्या शेजारी शेजारच्या तालुक्यातून देखील प्रेमी युगल देखील येथील लॉजमध्ये येऊन मजा करीत असल्याची चर्चा होती. विशेष म्हणजे रूमसाठी आधार कार्ड पुरावा म्हणून घेण्यात येत असल्या नसल्याने हॉटेल चालकाला रूम भाडे दाम दुप्पट मिळत होते. काही ठिकाणी तर अवैधरित्या देहविक्री व्यवसायासाठी बाहेरगावाहून तरुणीला आणले जात असल्याचे देखील कळते. या प्रकरणाने शहर आणि तालुक्यातील पालकांमध्ये चिंता पसरली होती. अशातच दिनांक आठ जुलै रोजी माहूर पोलिसांनी भरवस्तीतील राजश्री लॉजवर धाड टाकली असता एका रूममध्ये एक चोवीस वर्षीय मुलगा तर दुसऱ्या रूममध्ये सव्वीस वर्षीय मुलगी व तीस वर्षाचा युवक मिळून आला. त्यांचे आधार कार्ड चेक करून चौकशी केली असता त्यांनी देवदर्शनासाठी माहूरला आल्याचे सांगितले. मात्र राजश्री लॉजचे मालक गणेश जोशी व कर्मचारी अनिल माधव गंजेवार यांनी राजश्री लॉज येथे रूम बुकिंग रजिस्टरमध्ये नोंदणी करता ओळखपत्र न घेता रूम उपलब्ध करून देऊन शासकीय लोकसेवकांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केल्याने दोघांविरुद्ध कलम दोनशे तेहतीस ऑब्लिक तीन पाच बी एन एस प्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड यांनी केली आहे.
हे जे आहे ते एक साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असून या ठिकाणी भाविकांची वर्दळ आहे. तसेच या ठिकाणी काही घातपात होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी जे हॉटेल चालक आहेत, लॉज चालक आहेत, यांना माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने एक विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांची तसेच त्यांच्याकडे येणाऱ्या सर्व नागरिकांची त्यांनी रेकॉर्ड मेंटेन करणं आवश्यक आहे. आधार कार्ड घेणं आवश्यक आहे. त्यांचे कुठून आले, कुठे जाणार आहेत, त्यांच्या वाहनांच्या नोंद त्या ठिकाणी त्यांच्या रजिस्टरला करणे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक लॉजेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे तसेच बाहेरही सी सी टी व्ही कॅमेरे लावणे ते आवश्यक आहे, अशी माहूर पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांना विनंती करण्यात येते आहे. धन्यवाद.